श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1859व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध द्वितीया, बुधवार दिनांक 28 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 10/12/1994, बैठक क्रमांक 179. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 32. या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंत हे सर्वसाधारण कोणालाच दर्शन देत नसतात. ज्यांना त्याच्या दर्शनाचा अगदी निजध्यास लागलेला असतो, ज्यांना त्याच्या दर्शनाशिवाय काहीच सुचत नाही, त्यांनाच ते दर्शन देत असतात. भक्ताच्या अनंत परीक्षा त्यासाठी ते घेत असतात. कोणीही भक्त तसा ध्यास करू नये म्हणून त्याला भगवंत अनेक प्रकारची माया प्रलोभने दाखवून अडकवून ठेवत असतात. काहींना ज्ञान, काहींना संपत्ती, ऐश्वर, तर काहींना सर्व काही देऊन त्याला सुखात अडकवून ठेवत असतात. काही देवस्थानात तर मोठमोठाले भोग देवाला सकाळ, दुपार, संध्याकाळ दाखवले जातात व ते भोग नैवेद्याचा प्रसाद म्हणून आलेल्यांना मोठ्या प्रमाणात सर्व भक्तांना वाटत असतात. हा वेगवेगळा भोगप्रसाद भक्तांच्या हातात आला की तो फक्त प्रसाद खाण्यातच रंगून जातो व ज्या भगवंताचे मूळ मूर्तिरूपाने दर्शन घेतले आहे ते सुद्धा स्वतः विसरून जातो. खरे पाहता भक्ताला भगवंताच्या मूळ दर्शनाची ओढ राहिली पाहिजे,
परंतु तसे काहीच राहत नाही. आलेल्या भक्तांचे मन प्रसादात अडकवून स्वतः पुन्हा नामानिराळे ते होत असतात.
नगरला सुद्धा जे दर्शनाला येत असतात त्यांचेही तेच घडत असते. प्रसाद एकदा त्यांच्या हातात पडला की ते मूळ दर्शन विसरतात. देवदर्शनात, देवसेवेत जे दर्शनाला महत्त्व आहे ते कशालाही नाही आणि भगवंत नेमक्या त्याच गोष्टींपासून दर्शनाला येणाऱ्या भक्तांना दूर ठेवत असतात. नाथद्वारला, अंबाजीला, बालाजीला, द्वारकेला आणि इतर ठिकाणीही भक्त प्रसादाला महत्त्व देताना दिसून येतात. दर्शनाला आलेल्या भक्तांपैकी कोणीही हातात प्रसाद मिळाल्यानंतर देवाला असे म्हणत नाही की देवा, मला तुझे दर्शन हवे आहे, प्रसाद नसला तरी चालेल. अर्थात या मार्गात प्रसादाला महत्त्व निश्चितच आहे. इतरही कृपा भगवंत भक्तावर करीतच असतात, परंतु जे दर्शनाला महत्त्व आहे तेच प्रसाद, पुत्रपौत्री, संपत्ती यांना नाहीच.
तुम्हाला ईश्वराचे दर्शन होणार नाही हे निश्चितच आहे, परंतु तुम्हाला त्याच्याच शक्तीचे अनुभूती लाभलेल्या व्यक्तीचे सुदैवाने दर्शन लाभले आहे. तेव्हा ईश्वराचे प्रत्यक्ष दर्शन तुम्हाला लाभणार नसले तरी या व्यक्तीचे जे दर्शन मिळत आहे त्याचे महत्त्व समजून घ्या. हेही दर्शन तुमच्या सर्वांच्या दृष्टीने फारच महत्त्वाचे आहे. या दर्शनाला कोणीही कमी समजूच नका. तुम्ही सर्वांनी या दर्शनाचा सदैव जरूर लाभ घ्यावा व स्वतःची व स्वतःच्या कुटुंबाची प्रगती करून घ्यावी. खरे पाहता या गोष्टी तुमच्या लक्षात यापूर्वीच यायला पाहिजे होत्या,
परंतु खूप माणसे अज्ञानाने येथे आल्यावर वागताना दिसतात, हे योग्य नाही.
त्यामुळे तुम्हाला एवढी संधी मिळूनही हातातून निघून जाईल व पुढे पश्चाताप करण्याची पाळी येईल. दुर्दैवाने तुम्हाला या ईश्वर अनुग्रहित व्यक्तीचे दर्शन घेता येत नसेल तर तिचे स्मरण करा, फोटोपाशी नमस्कार करा, आपल्या भावना व्यक्त करा, तेही तुम्हाला पुरेसे होईल. परंतु दुसऱ्या अयोग्य ठिकाणी कुठेही जाऊ नका. हल्ली समाजात ज्यांना गुरु होण्याचा अधिकार नाही अशा व्यक्ती स्वतःला गुरु म्हणून घेत असतात. केवळ कीर्तन प्रवचन करणारे एखाद्याच गीता, ज्ञानेश्वरी, रामायण, महाभारत, भागवत इत्यादी ग्रंथावर अभ्यास करून केवळ त्यावर रेडिओ, टीव्हीवर प्रसिद्धी मिळाल्याने स्वतःला महाज्ञानी काही माणसे समजू लागले आहेत. अशांचा दर्जा हा तेवढ्या विषयापुरताच, ग्रंथापुरताच मर्यादित असतो. अशा व्यक्ती गुरु होऊच शकत नाहीत. माणसे गतानुगत असतात, त्यामुळेच एक पाया पडला की सर्व माणसे अशांच्या पाया पडतात, पण त्याचा परिणाम उलटाच होत जातो. अशी व्यक्ती प्रसिद्धीस आली तरी ती लवकरच पुन्हा खाली येते.
अशा प्रसिद्धीचा तात्पुरता परिणाम समाजात होत असतो. तुम्ही अशा व्यक्तींच्या पासून दूर राहा. आमच्यासारख्या ईश्वरी अनुभूती लाभलेल्यांचे कार्य व अस्तित्व कायम स्वरूपाने चिरंतन काळ आमच्या पश्चातही पुढील पिढ्यांसाठी चालूच राहते. अशा व्यक्ती 100 वर्षांनी पुन्हा पुन्हा या भूमीवर अवतरत असतात व धर्मरक्षणाचे कार्य धर्माचरण करूनच सांभाळत असतात.
हे कार्य समुद्राच्या भरती ओटीसारखे अनादी कालापासून चालूच आहे.
समुद्राप्रमाणे या धर्मकार्यालाही कधीही कायमची ओहोटी लागत नाही हे लक्षात घेण्यासारखे आहे.
त्यामुळे धर्माचे कार्य व श्रेष्ठत्व सदैव कायम राहिलेले दिसत आहे.
सध्याच्या काळात भक्तिमार्ग हाच भगवंताकडे जाणारा सरळ, सोपा व जवळचा रस्ता आहे. परंतु हा मार्ग आचरताना योग्य गुरु लाभले तर तोच मार्ग अधिक सुलभरित्या आक्रमिता येतो.
भक्ताने त्यासाठी गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवणे आवश्यक असते.
हल्ली माणसे व्यक्तीपेक्षा मूर्तीकडे आकर्षलेले असतात. त्यांना मूर्ती हीच परमेश्वर वाटत असते.
खरे पाहता ईश्वरी मूर्ती ही तशी पाहिली तर पाषाणाची असते व ते केवळ एक भगवंताचे रूप असते.
सर्वसामान्यांना मूर्तीतून देव प्रसन्न होत नसतो. म्हणूनच त्यांनी ईश्वरी अनुभूती लाभलेल्या अधिकारी गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा करावी व त्यांच्या कार्यात सहभागी व्हावे. मूर्तीची सेवा करताना केवळ मूर्तीतून आकार दिसेल, परंतु त्याचे गुण दिसणार नाहीत. गुण दिसण्यासाठी जिवंतपणाची आवश्यकता असते. म्हणून ईश्वरी अनुभूती प्राप्त झालेल्यांच्या सहवासात राहावे व त्यांच्या गुणाचे अवलोकन करावे. त्यांचे नियमित दर्शन घ्यावे. केवळ दर्शनाने तुमच्यावर संस्कार निश्चित होतील व तुमच्यात बदलही घडत जातीलच.
तुम्ही सद्गुरूंच्या सहवासात गेल्यावरच असे घडत असते.
इतर सत्पुरुषांच्या सहवासात मात्र गेले तर त्यांचे सद्गुण शोधून ते तुम्हाला आत्मसात करावे लागत असतात. यावरून योग्य सद्गुरूंची पात्रता किती थोर असते हे तुमच्या लक्षात येईल. पांडुरंग, बालाजी व नृसिंह ही सर्व रूपे विष्णूची आहेत. ही रूपे ज्या घराण्यांची कुलदैवत असतील त्यांनी फक्त त्यांचीच सेवा करावी, दुसरे काही करण्याचे गरज नाही. शुक्रवारी जरूर उपवास करावा. हल्ली माणसं उपवास सकाळीच सोडतात व रात्री उपवासाचे पदार्थ खातात, हे योग्य नाही. खरे पाहता उपवास हा संध्याकाळीच चंद्रोदयाचे नंतर सोडावा अशी पद्धत आहे. दिवसभर तुम्हाला त्या उपवासाची आठवण राहावी
व तुमच्याकडून ईश्वराचेही चिंतन घडावे हेच कारण रात्री उपवास सोडण्यामागे असते.
पंढरपूरला पांडुरंग दोन्ही हात कमरेवर ठेवून उभे आहेत.
ते आपल्याला कमरेपर्यंतच भवसागर आहे असे त्यातून सांगत असतात व तुम्ही सर्वांनी कमरेखालचा भाग विसरा, म्हणजेच विषय वासनेपासून दूर राहा व कमरेच्या वरची बाजू ईश्वरी कार्यासाठी उपयोगात आणा, तेव्हाच तुम्हा सर्वांचा उद्धार होईल.
आपल्याकडे पांडुरंगालाच विठ्ठल असंही दुसरं नाव आहे. विठ्ठल हा तसा पाहिला तर कंठस्वर आहे, पण त्याचा सदैव उच्चार करीत राहिल्याने हृदयाला पाझर फुटत असतो. विठ्ठल हे भगवंताचे निशस्त्र रूप आहे, म्हणून ते दयाळू आहे.
त्यामुळेच सदैव तेथे जाणारी भक्तमंडळी त्याच्या पायावर डोकं ठेवत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.